चिंटू आणि किटूची मैत्री. एकदा चिंटू नावाचा एक छोटेसे गोड ससा जंगलात राहत होता. त्याला धावायला खूप आवडत होते. त्याच्या सोबत किटू नावाचा एक छोटा पक्षी पण जंगलात राहायचा. किटूला उडायला आवडायचं आणि तो नेहमी आकाशात उडत राहायचा. एक दिवस चिंटू धावत असताना त्याच्या पायाला एका दगडावर ठोकर लागली आणि तो पडला. किटू जेव्हा त्याला पाहतो, तो लगेच खाली येतो आणि चिंटूला मदत करण्यासाठी त्याच्या डोक्यावर बसतो. चिंटू, तुम्ही कसं पडलात? किटू विचारतो. किटू, मला ठोकर लागली आणि मी पडले, चिंटू हळूच म्हणतो. त्यानंतर किटू त्याला सांगतो.
सांगतो किंवा ध्यानपूर्वक चालायला पाहिजे. मी हवेतील उंचावरून पाहतो, तू धावायला हवं. आपण एकमेकांना मदत करू. चिंटू आणि किटू खूप आनंदी झाले. ते एकमेकांना मदत करत जंगलात खेळत राहिले. चिंटू धावत तर किटू उडत. एकमेकांसोबत खेळून त्यांना खूप मजा येत होती आणि त्याच्या वयानुसार दोघांची मैत्री अजूनच गोड झाली. शिक्षा: मित्रांमध्ये मदतीची भावना असली पाहिजे. एकमेकांना मदत केल्याने जीवन.